हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला माझं फुल डे रुटीन जे आहे ना ते शेअर करणार आहे. तेही एकटी दोन मुलं कशी हँडल करते ना ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण की हे गेलेले होते बंदोबस्तात आणि ते घरी नसल्यावरनं माझं रुटीन जे आहे ते असं असतं. सकाळी उठली आणि उठल्याबरोबर डायरेक्ट गेलेली होती मी किचनमध्ये. किचनमध्ये ना रात्रीचे जे काही घासलेले भांडे होते छान असे खळखळीत वाढून राहतात, तेच लावून घेतले. थोडंसं ओट्याला एक कपडा मारला ओला आणि त्याच्यानंतर आंघोळीला पाणी ठेवलं आणि घरातलं जे काही झाडझूड करायची आहे ते करायला घेतली. तर आता इथे डायरेक्ट ना मी किचनपासूनच सुरुवात केलेली आहे, कारण की रिधूही अधामधात उठतो आणि त्यालाही झोपवणं माझं चाललेलं होतं, पण तो शेवटी काही झोपलेला नाही. आणि एकटीचं माझ्या मागे म्हटलं ना की हे असंच होते, करायला गेलं काय आणि झाले उलटे पाय अशासारखं होते. तर इथे मी जेव्हा झाडत होती ना तेव्हाच रिधू उठलेला होता आणि ते झाडझुडीचा जो टायमिंग आहे ना तो मला खूप असा डिले डिले करावा लागला, कारण की मला असं वाटलं की तो आत्ताच उठला तर झोपून जाईल, पण तो शेवटी काही झोपलेला नाही. आणि नंतर ना मग मी विचार केला की जे गरम पाणी केलेलं आहे ते मुलांसाठी आंघोळीला वापरू आणि माझी जी आंघोळ आहे ती मी स्किप केली आणि डायरेक्ट न भाजी फोडणी द्यायला घेतली. इथे माझी अंगणाची साफसफाईसुद्धा झालेली होती, जे की मी सगळ्यात पहिले करते. पण दोन मुलांचं सांभाळता सांभाळताना असं आगळं वेगळं जे रुटीन आहे ना ते असते. पण कितीही झालं तरी टिफिनपर्यंत आपल्याला म्हणजे त्यांची जी शाळेची वेळ आहे ती होतपर्यंत त्यांचा जो टिफिन आहे तो पूर्ण रेडी करावाच लागतो. कारण की पोळी कितीही आपण जर गरम गरम तव्यावरची उतरवली आणि टिफिनमध्ये टाकली तर तीही पूर्ण ओली होते आणि मग तो टिफिन जो आहे मुलांना दिलेला एवढं घाई गडबडीत आपण तो वापस येतो. त्याच्यापेक्षा ना थोडंसं त्यांच्यासाठी आधी मला ह्या सगळ्या गोष्टी प्रिपेअर कराव्या लागते. तर आता इथे तुम्हाला ना मी रिधू दाखवते. त्याला मी ओरडली शेवटी झोप म्हणून, पण त्याचं ते काही झोपणं झालं नाही. आणि एकदाची झोपमोड झाली की मुलांचं असं होतेच होते.
आ झोपता नाही आलं तुला? हं?
आता ना माझं भेंडीची भाजी पण बनवून रेडी होते आणि कणिकसुद्धा मी भिजवून ठेवलेली होती, जेणेकरून छान अशा पोळ्या होतात भिजवून ठेवली की. पण जास्त वेळ झाला ना तर माझ्या घरची जी कणिक आहे ना ती पूर्णपणे लेहरते, म्हणून ना मी जास्त वेळ ठेवत नाही. दहा पंधरा मिनटं खूप झाले. एक तासभर जरी ती राहिली ना कणिक तिकडून शाळेतून आल्यावर तर त्याच्या पोळ्या व्यवस्थित होत नाही, परत ती मला कोरडी कणिक टाकून मळावी लागते. तर इथे ना आता म्हटलं याच्या मागे लागून काही फायदा नाही आहे, अंगणाची साफसफाईसुद्धा करायची होती. तर इथे ना असं पारोस अंगण ठेवलेलंसुद्धा चांगलं वाटत नाही. आणि यांना सोडून आल्यावर जर झाडायचं म्हटलं तर नऊ वाजता चक्क. त्याच्यामुळे आधी मला व्हायचा उशीर, जेव्हा रिधू खूप छोटा होता, फीड वगैरे करायचा, तेव्हा झोपेतून मीच स्वतः उशिरा उठायची सात वाजता आणि डायरेक्ट उठलं की ब्रश वगैरे करून स्मितूचा टिफिन बनवून त्याला स्कूलमध्ये पाठवल्यावर साडेआठ वाजता मग मी अंगणाची साफसफाई करायची. तर ते दिवस थोडे वेगळे होते, पण आत्ता ते तसं जर ठेवलं तर मलाच ते चांगलं वाटत नाही, कारण की मी इथून अशाच अंगणातून बाहेर जाईल, परत घरी आल्यावर तो पसारा पाहून आणखीन डोकं खराब होईल. त्याच्यापेक्षा ना मी दहा ते पंधरा मिनटं वेळ काढला आणि पटकन अंगणामध्ये झाडून घेतलं आणि पाणीसुद्धा टाकून घेतलं. आणि आता आलेली आहे स्मितूला उठवायसाठी. आणि ना पाऊस जो आहे परतीचा पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे कधीही येतो आणि कधीही जातो. त्यामुळे ना कपडे जे आहे ओले, जे मुलांचे पॅन्ट्स वगैरे असतात ना ते अजिबात वाढत नाही. आणि आजचे मुलांचे पॅन्ट्स कसे एकदम साधे कॉटनचे नसते, तर ते जीन्स टाईप, त्याच्यामुळे ते ना कमरेतून वाढत नाही. तर तेच मी फॅनच्या खाली सुकवून टाकते रात्रीच्या वेळी आणि उठल्या उठल्या त्या घड्या घालून ठेवून देते. त्यामुळे तुम्हाला इथे दोरी दिसत असेल, आता ही दोरी दिवाळीपर्यंत राहील आणि दिवाळी झाली की नंतर मी काढून ठेवते, कारण की दोरी म्हटलं की त्याच्यावर आपण कपडे हे टाकतोच. त्यानंतर ना स्मितूला उठवलं, मुलं दोघंही फ्रेश होत होते, छान ब्रश वगैरे करत होते. आणि आज ना हे घरी नव्हते आणि रात्री म्हणजे काल जो आहे ना तो दूधवाला आलाच नव्हता. तर असं असलं तर रात्रीच्या वेळी हे स्वतः जाऊन घरून त्यांच्या घेऊन येते, पण घरी नसल्यावर आठ वाजता आठच्या नंतर मी तर घराच्या बाहेर कधी निघतच नाही. तर ते असते तर त्यांनी आणून ठेवलं असतं उद्या स्कूल आहे बा म्हणून, पण हे नव्हते म्हणून म्हटलं दोघांना ॲपल खाऊन घ्या. त्यांना ॲपल दिलं कट करून आणि भेंडीची भाजी आणि पोळी. इथे छान थंडी झालेली होती थोडीफार, तर तीही टिफिनमध्ये पॅक करून घेतली. आणि ना इथे जो अवतार दिसत आहे ना त्याच्यावर तुम्ही अजिबात जाऊ नका. गाऊनवर आणि उठल्या उठल्या आपला चेहरा जो आहे तो असा दिसणारच आहे. पण बाहेर जायचं म्हटल्यावर थोडंसं वेणी फणी ह्या सगळ्या गोष्टी मी करूनच जाते. मुलांना सोडून आली आणि त्याच्यानंतरनं चहा ठेवला आणि म्हटलं आता चहा ठेवल्यावर तो उकडतपर्यंत आपला जो काही पाच ते सात आठ मिनटाचा जो वेळ आहे दरम्यान भांडे असेल तर ते मी लावून घेते किंवा मग आता कपडे होते ते मशीनला लावून घेतले.
चला तर मुलांना ना शाळेत वगैरे सोडलं, चहा ठेवला, तोपर्यंत कपडे इकडे लावून घेतले मशीनमध्ये आणि आता थोडंसं पाच मिनटं बसून खाते आणि त्याच्यानंतर मग कामं करते.
आता इथे ना चहासोबत दोन चार बिस्किट खाऊन मला आता एनर्जी बऱ्यापैकी आलेली होती आणि आता मी डायरेक्ट आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्यावर पोळ्या टाकल्या चार पाच ज्या बाकी शिल्लक होत्या त्या आणि भांडे घासायला घेतलेल्या आहे. तर इथे ही जी कढई आहे ना ती मी सांगते तुम्हाला अजिबात घेऊ नका, घ्यायची असेल तर चांगल्या क्वालिटीची स्टीलची घ्या. ही कढई घासायला मला इतका वेळ लागते ना आणि व्हिडिओमध्ये मी दाखवते तेव्हा मलाच ते कसं तरी वाटते की इतकी काळी कुठं ही कढई दिसतेच कशी, मी एवढी घासते तरी पण त्या कढईचं ना व्यवस्थित निघतच नाही. आता इथे ना ओटा वगैरे छान क्लीन झाला होता, वरण भाताचा कुकरही लावला, त्यानंतर ना एक वरवर झाडू मारला. सकाळी तर डीप मी झाडून घेतलंच होतं, त्यानंतर न पोछासुद्धा लावून घेतला आणि आता माझे जे काम आहे ना ते सकाळचे संपले.
तर आता वाजलेले आहे सव्वा पाच. परत एकदा मी इव्हनिंगच्या रुटीनला सुरुवात केलेली आहे आणि तुमच्यासोबत ते शेअरसुद्धा करत आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हे जे रुटीन आहे ना ते अहो नसतानीचं आहे की म्हणजे दोन मुलांना घेऊन मी माझं संध्याकाळचं जे काही रुटीन आहे, सकाळचं तर माहीतच आहे धावपळीचं कसं असते, मी काय काय करून ठेवते पूर्ण झोपतपर्यंत, म्हणजे उद्या मला गडबड होणार नाही, या सगळ्या गोष्टी ना मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघत चला. आणि हो, व्हिडिओमध्ये ना एक छानशी अशी कमेंटसुद्धा करा की त्याच्यामुळे मला ना आणखी मोटिवेशन मिळेल आणि अजून व्हिडिओ बनवायची ना इच्छा जी आहे ती पण होणार.
आता सायंकाळ झाली म्हटल्यावर मुलं जे आहे ते बाहेर खेळायला जाणारच, पण मी ना त्यांचा टायमिंग हे नसल्यावर ठरवून ठेवलेलं आहे, कारण की मुलांच्या पाठीमागं मलासुद्धा जावं लागते आणि नाही जर गेलं ना तर माझं ते कामामध्ये मनच लागत नाही. त्यामुळे मी म्हटलं की माझं थोडंफार जे काही घरातलं काम आहे ते आवरतपर्यंत तुम्ही ही जी खेळणी आहे ती खेळा. छान असे दोघंही मस्त खेळत होते. तोपर्यंत ना तुम्हाला तर माहिती आहे सकाळच्या वेळी दुधाचा थोडासा प्रॉब्लेम होता की दूधवाला दादा आलाच नव्हता काल, त्याच्यामुळे ना आज दोन्ही टाईम मला आता पुरवायचं होतं, कारण आज तर मुलं दूध पिऊन शाळेमध्ये नाही गेले, पण त्यांना उद्या ते दूध राहिलं पाहिजे. म्हणून ना आता एक टाईम मी मुलांसाठी पहिल्यांदा असं झालं की चहा बनवणार आहे. तसं तर पॅकेटचं वगैरे दूध अवेलेबल झालं असतं, पण म्हटलं असू द्या, थोडंसं चहा बिस्किट तरी कधीतरी मुलांना इंट्रोड्यूस करणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि इथे मी चहा ठेवून दिला. त्याच्यानंतर ना चहा होतपर्यंत सकाळच्या वेळी तर मी कपडे वगैरे मशीनला लावायचे असेल ते काम करून घेते, पण आता इथे ना जे काही भांडे वगैरे आहेत ते पूर्ण लावून घेते आणि जर कपडे वगैरे बाहेर तारावर वाळत टाकलेले असेल तेही याच वेळेत मी काढून घेऊन येते. तोपर्यंत चहाही मस्त उकडतो आणि आपला वेळही वाया जात नाही. तर असं मी नेहमीच करत असते. जेव्हापासून रिधू मोठा झाला ना तेव्हापासून मी टाईम जसं नियोजन करते तसं होत जाते. कधीतरी होते की त्याच्या जर त्रास जास्तच वाटला की नाही असं मम्मी मम्मीच पाहिजे आहे त्याला, पप्पा जर नसेल तर त्यावेळेस प्रायोरिटी तर ती फर्स्ट असतेच आपले लेकरं. तर आता इथे ना चहा वगैरे झालेला होता आणि स्मितूचं चाललेलं होतं मम्मी मी जाऊ बाहेर खेळायला, मम्मी मी जाऊ बाहेर खेळायला. पण माझं असं होतं की जोपर्यंत पाच वाजत नाही तोपर्यंत जायचं नाही. ठीक आहे, मागे पुढे पाच दहा मिनटं होऊन जाते, पण टायमामध्येच मी त्याला खेळायलासुद्धा बाहेर पाठवत असते, कारण की टायमाच्या व्यतिरिक्त जर त्याला आत आधीच जर पाठवलं ना तो खूप दूरपर्यंत खेळायला जातो आणि जर हे यांच्या गैरहजेरीमध्ये मुलांना काही झालं तर तेवढी रिस्क मला तर घ्यायची नाही आहे कधीच. त्यामुळे ना मी थोडीशी काळजीनेच मुलांवर लक्ष देत असते. आणि ना या गोष्टी माझ्याच बाबतीत होत असेल असं नाही आहे, प्रत्येकीच्याच बाबतीत असं होते की जेव्हा तिला एकटीला सांभाळावं लागते ना पूर्ण घर, तेव्हा तिची जी काळजी असते ना किंवा प्रायोरिटी असते ती तिची लेकरच असते.
तर इथे ना आता चहाही झालेला होता आणि आता आम्ही तिघंही मिळून छान चहा घेतो. आणि ना आता हे जे व्हिडिओ आहे ते थोडेसे तुम्हाला दोन चार दिवस किंवा एखादी हप्ता लेट आलेले असेल त्याबद्दल क्षमत्व, कारण की माझं ना चॅलेंजचं काय झालं असंही बरेच जणांना प्रश्न पडलेला असेल की ही नेहमी सतत चॅलेंज घेते आणि हिचं असं काय होते की ही व्हिडिओज टाकत नाही. तर माझं मी खूप इच्छेने चॅलेंज घेतलेलं होतं की एक व्हिडिओ आणि एक शॉर्ट, म्हणजे लाँग आणि शॉर्ट एक एक रोज टाकायचा, म्हणजे दोन व्हिडिओ रोज येतील, एक शॉर्ट आणि एक लाँग. पण जेव्हाही मी चॅलेंज घेते ना तेव्हा काहीतरी अडचण येतेच. म्हणजे मी जरी घरी असेल, इथे असेल ना, तरीसुद्धा यांची ड्युटी लागली की मग माझ्या मागची जी धावपळ असते ना ती अशा पद्धतीची असते, जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच आहे की मुलांना नेऊन देणं, आणणं आणि सगळ्या ए टू झेड गोष्टी ज्या आहेत त्या एकटी जेव्हा बाई सांभाळत असेल ना तेव्हा खूप सगळ्या गोष्टी कठीण होऊन जाते. तरीही मी करण्याचा प्रयत्न करते. पण चॅलेंजचं झालं काय याचं उत्तर आता तुम्हाला मिळालंच असेल. पण चॅलेंज मी मागंही घेतलं नाही किंवा पुढेही सरकवलेलं नाही आहे, पण होईल तशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते देत जाणार. तर आता इथे ना झाडून घेत आहे मी संध्याकाळचं. चहा वगैरे तर झालेला होता आणि त्याच्यानंतर नळही आलेले होते, तेही पाणी भरणं माझं चालूच होतं. आणि ना माझं थोडंसं फास्ट काम इथे चाललेलं होतं. तुम्हाला खिडकीतून दिसत असेल रेड रेड, तर तिथे ना रिदू खेळत होता आणि गाड्यांना येणं जाणं चालू असते, त्याच्यामुळे ना मला भीती वाटते की मुलांना काही व्हायला नको. तर झाडून झाला आणि म्हटलं तो आहे होता बिलकुल अंगणामध्येच, खिडकी ओपन करून ठेवलेली होती, तिथून तो दिसत होता. त्याच्यामुळे ना भांडे जे आहे ते म्हटलं पाळून ठेवले तर रात्री मग घासायला मलाच कंटाळा येतो. तर आताच मी ते भांडे जे आहे तेही घासून घेतले, कारण मुलांचे टिफिन जे आहे ना ते वेळेत घासले की छान असे वाळून राहतात आणि वाळलेल्या टिफिनमध्ये मग दुसऱ्या दिवशी आपल्याला वापरायला ते खूप छान होते. मुलं खेळून आले आणि त्याच्यानंतर ना ह्या दोघांचं ना मी दिवे लावतपर्यंत असं काहीसं जे आहे ना दृश्य ते बघायला मिळालं. खूप छान वाटते असं जेव्हा आपण असं वाटते ना आपल्याला की नाही मला एकटीला सांभाळायचं आहे, एकटीच आहे मी, हे ड्यु ड्युटीवर आहे, बंदोबस्तात आहे. पण स्मितू एवढा मॅच्युअर्ड वागतो ना हे बघून खरंच खूप छान वाटते. आणि असं वाटते कधी कधी की फुकटच मी याला ओरडते आणि फुकटच हाही माझ्या हातून रागवून घेतो किंवा मारही खाऊन घेतो. तर हा पश्चाताप ना मला नेहमीच वाटत असतो की जेव्हा त्याला मारते आणि जेव्हा तो असे छान छान गोष्टी करतो ना तेव्हा मला नेहमीच वाटते की फुकटच याला रागवते आणि फुकटच याला मारते सुद्धा. तिथे ना दिवे वगैरे लावून घेतले आणि त्याच्यानंतरचा जो टास्क असते तो मुलांचा होमवर्क घ्यायचा. पहिले स्मितू एकटा होता तेव्हा पूर्ण फोकस ना माझा स्मितूवरच राहायचा, पण आता दोघांच्याही मधात मला बसावं लागते. आणि रिदूसाठी सुद्धा मी एक टेबल मागवलेला आहे, कारण की जो स्मितूकडे टेबल आहे ना त्या टेबलसाठी कितीतरी झगडे भांडणं होते आणि त्याच्यानंतर मग एक एक दोघांनी खाल्ल्यावर अभ्यासाला बसतात. असं कोणाकोणाच्या घरात आहे, पण आपल्यालाही तेवढंच बघावं लागते की त्यांचा कुठपर्यंत जो हट्ट आहे ना तो पुरवायचा. तर छोटासा जो दोनशे अडीचशे रुपयाचा टेबल येतो ना फोल्डिंगवाला, तो मी आता स्मित रिधूसाठी मागवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतरनं संध्याकाळी फोडणीचं वरण पोळ्याच बनवल्या होत्या, भात होता शिल्लक आणि दुसऱ्या दिवशीसाठी शेंगाही तोडून ठेवल्या. त्यानंतर प्र परतच तेच ते आपलं किचनची क्लिनिंग आणि ओटा वगैरे स्वच्छ करून ठेवून द्यायचा. तर हा टेबल ना खूप साऱ्या ताईंना आवडला होता. खूप छान याची क्वालिटी आहे आणि एकदम रफ अँड टफ आहे, तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. व्हिडिओच्या खाली ना मी लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन नक्कीच क्लिक करून तुम्ही हा टेबल जो आहे तो परचेस करू शकता.
चला तर आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. कसं वाटलं आजचा फुल डे चं रुटीन जे आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.